हे आहे देवगड. हे देवस्थान आहे, हे श्री किशनगिरी महाराजांनी स्थापन केलेलं आहे. खूप छान देवस्थान आहे. आम्हाला आत्ता जाण्याचा योग आला आणि तिथे जाऊन आम्ही खरंच भारावून गेलोत. इतका मोठा परिसर, ही भव्यता, ही झाडी, एवढी झाडी असूनही खाली एक पानसुद्धा कचऱ्याचं पडलेलं नाही. खूप छान. कमानीतून आत जाताच परिसराची भव्यता आणि पावित्र्य याचा अनुभव आपल्याला येतो. आत गेल्यानंतर तर दत्ताची मूर्ती खूप सुंदर आहे. दत्त मंदिर अगदी पाहण्यासारखं आहे. आत व्हिडिओ शूट चालत नाही आणि आपणही उगीच व्हिडिओ काढण्यामध्ये अर्थ नाही, कारण तिथले ज्या ठिकाणचे नियम जसे आहेत तसे पाळणं खरं गरजेचं असतं. दत्ताची मूर्ती पूर्ण संगमरवरामध्ये आहे. ही मूर्ती अत्यंत जागृत आहे. हा पूर्ण परिसरच खूप मंगल आणि पावित्र्याच्या स्पंदनाने भारावलेला आहे. इतका सुंदर परिसर आहे. हे बघा किती छान आहे गोद्वार. इथे गोशाळा पण आहेत, यात्री निवास, खूप मोठा परिसर आहे. या परिसरामध्ये कार्तिक स्वामीचं मंदिर आहे, गोरक्षनाथ मंदिर, गणेश मंदिर, पार्वती मंदिर, मारुती मंदिर, मच्छिंद्रनाथाचे मंदिर, आत भरपूर मंदिरं आहेत. सगळ्या मंदिरांमध्ये गेल्यानंतर आपल्याला तेवढीच शांतता अनुभवायस मिळते आणि आपोआप त्या परिसरामध्ये गेल्यानंतर जरी आपण चालत असू तरी आपलं ध्यान लागतं, इतकी शांतता आहे. मंदिराच्या बाजूलाच श्री किशनगिरी महाराजांची पण समाधी आहे. हे जे महाद्वार आहे इथूनच आपल्याला मंदिराची भव्य दिव्य स्वरूपाची कल्पना येते. गोपुरं खूप सुंदर आहेत. मंदिरामध्ये जाताना पायांना उन्हाळ्यामध्ये चटके बसू नयेत उन्हाचे म्हणून व्हाईट पेंट मारलेले आहेत.
अशा भव्य दिव्य कमानी. ते वर्षातनं चार पाच वेळेस खूप मोठे मोठे उत्सव असतात. गुरुवारी, एकादशीला, वर्षातनं पाच सहा वेळेस मोठे मोठे उत्सव असतात इथे. सुंदर बांधकाम, रम्य परिसर, अनेक प्रकारची झाडी आणि अनेक सिद्ध पुरुषांच्या वास्तव्याने ही भूमी खरंच खूप पावित्र्याने भरलेली आहे. विशेष म्हणजे इथली स्वच्छता, इथले नियम, सेवेकऱ्यांची कृतज्ञता, सात्विकता पाहून तो मन इतकं भरून येतं. मंदिराच्या मागच्या बाजूला प्रवरा नदी आहे. जे घाटसुद्धा दगडाचे इतके छान बांधलेले आहेत. आम्हाला अनंत चतुर्दशीचे जे अनंत असतात त्याचं व्रत केलं होतं, ते अनंत पाण्यामध्ये टाकायचे होते म्हणून आम्ही मागच्या बाजूला गेलो. तिथे मात्र फोटोशूट चालतं. असे हे स्वच्छ पात्र, हा सगळा परिसर अगदी इतका रमणीय आहे की जिथून यावंसंच वाटत नाही. मंदिराच्या वतीने नौका विहाराची पण सुविधा आहे. अगदी कमी पैशांमध्ये इतकं पाणी स्वच्छ, इतके घाट छान, कुठेही तुम्हाला कचरा दिसणार नाही किंवा काही टाकलेलं दिसणार नाही. सतत स्वच्छता चालू असते. खूप विलोभनीय स्वच्छता आणि शांतता आणि प्रत्येकाचं सौजन्य पाहून खरंच इथून निघावंसं वाटेना आम्हाला. महाराजांचं कार्यसुद्धा प्रत्येकाला प्रेरणा देणारं आहे. तेव्हा एकदा तरी देवगडला येऊन बघायलाच पाहिजे आणि इथली अनुभूती घ्यायलाच पाहिजे. कितीही गर्दी असली तरी तेवढीच शांतता असते. प्रत्येक सेवेकराचा सौजन्याचा भावही तेवढाच असतो. हे खूप महत्त्वाचं.
हा मंदिराचा कळस आहे. मागच्या बाजूने आम्ही जरा शूट केलं, तिथे तर अलाउड नाही आहे. विशेष म्हणजे तुम्ही तुम्हाला जर इथे राहायला यायचं असेल तर त्यांचे भक्तनिवास आहेत मोठे मोठे, तिथे आपण राहू शकतो. अगदी वाजवी दरामध्ये आहेत आणि खूप स्वच्छ हे आहेत भक्तनिवास. गाडी पार्किंगसाठी भरपूर जागा, भरपूर स्वच्छता, जेवणाची खूप छान सोय. हा भोजन भोजन कक्ष आहे. हे आहे भक्तनिवासाचा एंट्रन्स. इथून आपण आत जाऊन आपल्याला रूम्स, खोली मिळू शकते. राहण्याची उत्तम सोय आहे एकदम. आपण जर इथं राहिलो तर वेगळीच अनुभूती आपल्याला येऊ शकते, कारण मंदिराचा परिसर आणि मंदिराचं पावित्र्यच एवढं आहे की तिथून निघावंसं वाटत नाही. तेव्हा तिथे राहून जर तुम्ही सकाळपासनं तेवढं आध्यात्मिक वातावरणात जर राहिलात तर नक्कीच याची वेगळी अनुभूती येईल आपल्याला. विशेष म्हणजे हार, फुलं, प्रसाद हे सुद्धा वाजवी दरात आहेत. कधीही त्यांचे भाव वाढलेले नसतात किंवा अव्वाच्या सव्वा नाही, कुठलीही लूटमार नाही. मंदिरामध्ये असणारे छोटी छोटी मुलं जी पाठशाळेत शिकतायत ते सुद्धा खूप छान सेवा करतात तिथे. त्यांचा तो सेवेचा भाव पाहून अजून मन भारावून जातं. हे आहे मोठं भक्तनिवास. गुरुवारी एकादशी, दत्तजयंतीला, महाशिवरात्र, श्री किशनगिरी महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवात खूप गर्दी असते. तिथे जो पालखी सोहळा असतो तो खूप पाहण्यासारखा असतो असं आम्हाला तिथे एका जणांनी सांगितलं. सकाळी दहापासून रात्री दहापर्यंत अन्नछत्रालय चालू असतं, भोजन कक्ष. रूम्स आपल्याला जशा लागतील तशा आहेत. पाच जणांसाठी आहेत, जास्त जण असो तर हॉल आहेत मोठे मोठे. औरंगाबादपासून आपण पुण्याला जो हायवे जातो त्या हायवेवर देवगड आहे. तेव्हा तुम्ही नक्की देवगडला एकदा भेट द्या आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे आहे प्रतीक्षालय, ज्या ठिकाणी आपण राहतो.
आणि ही सगळी स्वच्छता भोजन कक्षातली अतिशय सात्विक आणि सुरेख भोजन असतं, अगदी वाजवी दरात आहे. खरा सेवाभाव काय असतो हे इथे गेल्यानंतर लक्षात येतं आपल्या. खूप छान अनुभव आणि खूप छान दर्शन दत्तात्रयाचं. श्री गुरुदेव दत्त.